समजा तुमच्या डोक्यात एक चिप इन्सर्ट केली, मग काय, तुम्ही मिशन इम्पॉसिबलच्या टॉम क्रूज सारखी धपाधप ॲक्शन करायला लागणार किंवा अगदी ट्रान्सफॉर्मरमधल्या रोबोलाही पळताभुई करून सोडणार. किंवा हे असले किरकोळ जाऊ द्यात, सगळ्या ॲव्हेंजर्सचा बाप असलेल्या रजनीकांत यांचा चिट्टी बाबूही तुमचा सुपरसॉनिक स्पीड बघून तुमची पूजा करायला लागला तर? आता तोंडात घातलेली बोटं काढा बरं का. येत्या काही वर्षात तुमच्या आमच्यातला रोबो जागा होऊन हे प्रत्यक्षात येणार आहे. नमस्कार, मी सागर, तुम्ही बघताय Infogappa. चला आजच्या या भागात जाणून घेऊयात मानवी आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल असलेल्या brainchip या हटके पण तेवढ्याच ॲडव्हान्स अशा बदलाविषयी. नुकताच बारावीचा आणि दहावीचा रिझल्ट लागलाय. आता पुढं काय करायचं असं प्रत्येक स्टुडंटला वाटू शकतं, पण हा व्हिडिओ नक्की बघा. कदाचित या क्षेत्रातच भविष्यात तुम्हालाही काम करावं लागेल. या व्हिडिओच्या माध्यमातून करिअरची एक वाटही तुमच्यासाठी नक्की मोकळी होईल. आता कोणताही ओ टी टी प्लॅटफॉर्म घ्या, त्यावर सर्वाधिक कोणते मूव्ही चालतात तर ॲव्हेंजर्स, सॉनिक, स्पायडरमॅन यासारखे एक्स्ट्रा ऑर्डिनरी, ज्यात माणसांची ताकद सामान्यांपेक्षा जास्त भयानक पद्धतीनं वाढवलेली असते. त्यामुळे तो व्यक्ती किंवा त्या मूव्हीचा हिरो वाटेल ते करू शकतो. त्यासाठी त्याच्या शरीरात आणि मेंदूमध्ये काही बदल केलेले असतात. त्याच्यावर वेगवेगळे प्रयोग करून बाहेरील उपकरणांच्या किंवा चिपच्या किंवा अगदी कम्प्युटरचा वापर करून त्यांनाही विशेष शक्ती दिलेली असते. त्यांना सुपर हिरो बनवलेलं असतं. अगदी अवतार मूव्हीचं उदाहरण बघा ना. ओ शेट, पण या सगळ्याचा इथं काय संबंध, असंच तुमच्या डोक्यात सुरू आहे ना? असा प्रश्न तुम्हाला पडलाय ना? पण या व्हिडिओमध्ये याचं उत्तर आहे बरं का, म्हणूनच तो शेवटपर्यंत बघा. माणसांमध्ये हे सगळे बदल केवळ सिनेमा चालावा म्हणून असेल असं वाटू शकतं, पण तेवढंच समजून चालणार नाही. जगामध्ये अशा पद्धतींचे एक्सपेरिमेंट, ट्रायल्स ऑलरेडी झालेले आहेत, काही सुरू आहेत, पण आरोग्य क्षेत्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची trail नुकतीच झाली. एलॉन मस्क, हो हो तोच तो tesla वाला, त्याच्या Neuralink या ब्रेनचिपशी संबंधित काम करणाऱ्या कंपनीला मानवी मेंदूमध्ये खऱ्या अर्थानं चिप सोडून त्याची trail करण्याची परवानगी मिळाली आहे. आता त्याचा आपल्याशी काय संबंध असं परत तुम्हाला वाटू शकतं, पण आपला संबंध आहे. ही trail यशस्वी झाली तर अंध व्यक्तींना या चिपच्या माध्यमातून पाहता येईल, पॅरालिसिस झालेल्यांना हातपाय हलवता येतील, थोडक्यात त्यांच्या हालचाली पुन्हा सुरू होतील. एवढंच नाही तर कम्प्युटर, मोबाईलही त्यांना हाताळता येईल, तेही नॉर्मल असल्यासारखं. आता याला आपण चिपही म्हणू शकतो किंवा डिव्हाइसही. अगदी आपलं छोटं नाणं असतं ना, त्या आकाराची ही चिप असणार आहे. ही चिप कम्प्युटर, मोबाईल अशा गॅझेटच्या माध्यमातून मेंदूच्या क्रिया अर्थात न्यूरल इम्पल्स नियंत्रित करू शकते. म्हणूनच Neuralink असं तिचं नाव.
त्याचं उदाहरण द्यायचं झाल्यास समजा एखादी व्यक्ती पॅरालिसिसने ग्रस्त असेल आणि तिच्या मेंदूमध्ये ही चिप इन्सर्ट केल्यास त्या व्यक्तीचे विचार चिप ओळखू शकते. नुसता विचार करूनही अशी व्यक्ती माऊसचा कर्सर हलवू शकते. हे उदाहरण झालं बरं का. मेंदूकडून हालचालींवर नियंत्रण ठेवलं जातं. अशा भागात ही अत्यंत छोटी पारदर्शक असलेली चिप रोपण केली जाईल. अशा ठिकाणी मायक्रोस्केल थ्रेड टाकले जातील. अशा प्रत्येक थ्रेडमध्ये अनेक इलेक्ट्रॉड्स असतील जे मेंदूशी संवाद साधतील आणि मेंदूतील विचार ओळखण्यास सक्षम असतील. या चिपमधील थ्रेड्सचा आकार अत्यंत सूक्ष्म आहे आणि ते लवचिकही आहेत. त्यामुळं नुसत्या मानवी हातानं ते मेंदूवर बसवले जाऊ शकत नाही. त्यासाठी robot चा वापर केला जाणार आहे. हे robot अत्यंत बारीक आणि क्लिष्ट असलेली शस्त्रक्रिया अधिक अचूक आणि कार्यक्षमतेने करू शकतील. ही चिप कार्यरत ठेवण्यासाठी ॲपही डेव्हलप केलं आहे. आता ही चिप बंद न पडता त्यासाठी ती सतत चार्ज करणंही आवश्यक आहे. त्यासाठी कॉम्पॅक्ट इंडक्टिव्ह चार्जरही तयार करण्यात आलं आहे. हा वायरलेस चार्जर बाहेरून चिपशी कनेक्ट होईल आणि तिला चार्ज करेल. म्हणजे डोकं खऱ्या अर्थाने स्मार्ट डिव्हाइससारखं काम करायला लागेल, होय ना? आता यातील मजेचा भाग सोडून द्या, पण आपलं डोकं आता चार्ज होणार हे नक्की. आपला मस्क ज्या तंत्रज्ञानाद्वारे चिप बनवत आहे त्याला brain कम्प्युटर इंटरफेस किंवा बी सी आय असंही म्हटलं जातं. या टेक्नॉलॉजीवर इतर अनेक कंपन्याही अनेक वर्षापासून काम करतायत, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. या चिपमध्ये वापरण्यात येणारी प्रणाली न्यूरॉन्सचे सिग्नल वाचण्यासाठी मेंदूत इन्सर्ट केलेल्या इलेक्ट्रॉड्सचा वापर करतात. या माध्यमातून सिग्नल तयार होतात. त्यानंतर त्यांच्याशी संबंधित सॉफ्टवेअर या सिग्नल्सचे डिकोडिंग दिलेले आदेश पाळण्यासाठी किंवा क्रिया करण्यासाठी करतात. म्हणजे माऊसचा कर्सर हलवणे यासारख्या क्रिया किंवा अगदी रोबोटिक हात हलवणे यासारख्या क्रियाही याद्वारे करता येतील. यापूर्वी अशा पद्धतीने चिप इन्सर्ट केलेल्या माकडानं जॉयस्टिक वापरून पिनबॉल हा गेम खेळला होता. याचा एक व्हिडिओही मस्कनं रिलीज केला होता. गेम खेळण्यासोबतच माकडाने नुसता विचार करून टायपिंगही केलं होतं. थोडक्यात काय तर ही trail माणसावरही यशस्वी होऊ शकते. काही दिवसांपूर्वी न्यूरालिंकने अर्धांगवायू असलेल्या व्हॉलेंटियर्समध्ये त्यांच्या एन वन चिपचे यशस्वी रोपण केल्याची घोषणा केली. एक हजाराहून अधिक इलेक्ट्रॉड्स असलेली चिप मानवी मेंदूच्या बाहेरील आवरणात ठेवली. याद्वारे आता मेंदूंच्या हालचालींवर नियंत्रण ठेवणे शक्य होणार आहे. मेंदू आणि चिपमधील संवाद सुलभ करण्यासोबतच एकंदर सुरक्षितता आणि परिणामकारकतेचं मूल्यांकन करणे हा या ट्रायलचा उद्देश आहे.
आता तुम्ही म्हणाल, एवढं अवघड गुंतागुंतीचं ऑपरेशन करण्यासाठी doctor कोण असणार आहे? तर यासाठी न्यूरोसर्जिकल robot ही तयार करण्यात आलेला असून खऱ्याखुऱ्या doctor च्या देखरेखीत हा robot चीप आणि संबंधित इलेक्ट्रॉड्स अगदी अचूक पद्धतीने अत्यंत कमी वेळेत नेमक्या जागी बसवू शकेल. ही चीप आरोग्य क्षेत्रात क्रांती करू शकेल की मानवी विचार ओळखून सुरक्षेशी संबंधित नवीन आव्हानं निर्माण करेल? याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओलाही लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Info गप्पाला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.